अरे रे रे, आवाज नाही येत तुमचा.
किती वेळ झालं बोलते.
मी एवढं गाणं बोललो काय?
बंद होतो आवाज?
आवाज बंद होता.
एवढं गाणं बोललोस तर?
हा.
काय कमाल आहे बाबा.
ओके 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 गणेश प्रथमेश दादा, धन्यवाद धन्यवाद. बरं, आता कमेंट कर लक्ष गेली नाही तर मग तसाच आवाज बंद राहिला असता. चला ठीक आहे प्रथमेश दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. प्रशांत दादा, होय गणेश भाऊ, रडू येत आहे प्रशांत भाऊ. अनसुयाचे बहुत अच्छी. धन्यवाद धन्यवाद. एम के दादा, अंकुश भाऊ, आपला आवाज येत नाही. एक गाणं बोलून झालं एम के दादा, आवाज बंद होता माझ म्यूट, माझं लक्षच नाहीये. काय आता, ठीक आहे चला.
किती वेळ झालं गाणं बोलत होते ते?
मी किती वेळ झालं गाणं बोलतोय, माझ्या लक्षातच नाही आवाज म्यूट केलाय म्हणून. चला ठीक आहे, काय हरकत नाही. गाणं सुटलं आमचं, परत म्हणा. <laughs> जाऊ दे एम के दादा, आता पुन्हा पुन्हा बोलतो तरी पण बघूया एखादा कोणतं कोराको सॉन्ग जे आपल्याला येत असेल तर. दाजी, आवाज येत नाही तुम्हाला. आत्ता आवाज नाही आला का प्रशांत दादा? एवढा वेळ एवढा वेळ गाणं बोलत होता, त्यावेळेस नाही आवाज आला.
किती वेळ झालं गाणं चालू?
कोणतं गाणं आहे? आपण कायदा भीमाचा बोलूया. कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, ते गाणं होऊन जाऊ दे. नक्की दाजी, आवाज येत नाही.
प्रशांत दादा लई अख्खं एक गाणं बोलल्यात ते आणि आवाज नाही, नंतर कळालं काय
प्रशांत दादा, येईल आवाज आता. गाणं सुटलं आमचं, परत म्हणा. नक्की बोलूया कायदा भीमाचा. मिलिंद शिंदे यांचं गाणं आहे. म्युझिक आहे हर्षद शिंदे आणि लिरिक्स आहे दत्ता दत्ता दादांचं. घशात कसं बसलं.